ऑल सेट, चला आता निघूया इथून. जेव्हा लोक तुम्हाला म्हणतात ना की हे अशक्य आहे, खूप छान असं या ट्रकवर लिहिलेलं आहे. भाकरी खायला थांबलो होतो तर तेव्हा पेट्रोल तिथे 95 रुपये 42 पैसे होते. तर 7:45 झालेले आहे आणि जबलपूर आलेलं आहे 15 किलोमीटर. राम राम मंडळी, स्वराज्य ते रामराज्य सिरीजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी Aditya Ghadge तुमचं सहर्ष आणि मनापासून स्वागत करतो. तर मी आता आहे अयोध्येला आणि आता मी निघतोय घरी परत जाण्यासाठी. तर 7:30 वाजलेले आहे, 7:30 7:45 झालेले आहे आणि रेडी झालेलो आहो. इथे आपल्या सॅडल बॅग आहे, टँक बॅग, हेल्मेट आणि मी इथं पूर्ण गिअरअप झालेलो आहो. तर आता निघूया. आजचं आपलं जे डेस्टिनेशन आहे, जे टार्गेट आहे, आपण जबलपूरला थांबणार आहोत, कारण की 550 किलोमीटर रन होऊन जाईल आणि त्यानंतर राहिलेलं एक 300-350 किलोमीटर आपण उद्या कव्हर करू. तर चला आता निघूया, कारण की वेळेचा विलंब न करता लागूया आपण आपल्या मार्गी. भूक पण लागलेली आहे, तर आधी पेटपूजा करावं लागेल. तर सध्या तर मी हायवेला थांबलेलो होतो हॉटेल अभिनंदनमध्ये. तर आता मला बघावं लागेल खाय प्यायची सोय कुठं होते. तर चला आता गाडीवर भेटूया. तर ऑल सेट, गाडी रेडी झालेली आहे आणि आता आपल्याला इथून निघायचं आहे. तर चला आता भेटूया गाडीवर डायरेक्ट. ऑल सेट, चला आता निघूया इथून. तर क्लोज घालावं लागेल, हात खराब झाले होते तर हात वॉश करावं लागले पुन्हा. आणि खरंच खूप छान हॉटेल होता, हाफ प्राईजमध्ये मिळाला, म्हणजे कम्पेअर टू अदर हॉटेल्स. आणि सर्व्हिस छान होती आणि मेन म्हणजे हायवेला आहे तर काही टेन्शन नव्हतं. तर चला, गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम.
आता इथून थोडी गाडी काढायची पंचायत आहे. ओके, आता पुन्हा कधी अयोध्येला येणं ते माहीत नाही, पण इथून पुढे जरी आलो तरी एकटा नाही येणार, कारण की सोबत तोपर्यंत स्टेपनी येऊन जाईन आयुष्यात आणि स्टेपनीला घेऊन यावं लागेल. आता एकटं होतो तर त्यामुळे जमून गेला. किती माती आहे इथे, माती नाही ही रेती आहे. वाळू वाळू, वाह, खतरनाक असा रोड. खालून खालून जाऊया, कारण की रॉंग साईड जायचं म्हटलं, कारण की यूपीचे ड्रायव्हर म्हणजे हॅट्स ऑफ, सन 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 एकदम अशी जवळून गाडी काढतात, स्वतःला नीड फॉर स्पीडमधले रेसर समजतात बिचारे. तर अशी होती ही राम जन्मभूमी. आधी काहीतरी खावं लागणार, कारण की जाम भूक लागलेली आहे. काल जेवण नाही केलं, काल हे समोसा खाऊ दे तर कचोरी खाऊ दे, जे दुसरं नवीन दिसलं, पण नवीन काही नाही राहत आता, सर्वीकडे सर्व मिळतंय. इथे पण डोसा मिळत होता, वडापाव मिळत होता, मिसळपाव मिळत होती, सगळंच मिळत होतं. असं काही नव्हतं की मिळत नव्हतं म्हणून, सर्वच होतं. मिसळपाव नाही पण वडापाव होता. असा गोंधळ आहे. तर तिथं ट्रकवाल्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की इथून रस्ता आहे, तर चला इथून जाऊया, पण खूप सेफली जावं लागेल, कारण की यूपीचे हेवी ड्रायव्हर आहेत. चला तो येतोय तोपर्यंत निघून जाऊया. इथे ड्रायव्हर लोक मागचा पुढचा काहीच विचार नाही करत, सन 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 सन, इकडून तिकडे तिकडून इकडे, इकडून तिकडे तिकडून इकडे, असं चालू आहे त्यांचं. तर एक वेळा हवा चेक करून घ्यावं लागणार आहे.
मेन म्हणजे मी कंगवा घरी विसरलो. मी नेहमी काही ना काही विसरत असतो आणि कंगवा घरी विसरलो, त्यामुळे माझ्या केसांची अक्षरशः दुर्दशा झालेली आहे. मी एक 3-4 दिवस झाले मी कंगवा यूजच नाही केलेला आहे. म्हणजे 2 तारखेला मी अमरावतीहून निघालो तेव्हाच मी केस व्यवस्थित नीट केले होते. त्यानंतर 3 तारीख, 4 तारीख आणि आजची 5 तारीख, अजिबात केस नीट केलेले नाही. व्हिडिओ फार लेट येत आहे, मान्य आहे, कारण की मी ज्या तारखा सांगत आहो ते एप्रिल महिन्याचे आहे आणि व्हिडिओ कधी येईल मलाच ठाऊक नाही. मला तर आणखी फिरल्यासारखं वाटतच नाही, पण काय झालं आहे, 1-2 दिवस घरी पण राहावं लागणार आहे जाऊन, कारण की घरी राहायला भेटत नाही आणि घरी राहण्याची मजा काही वेगळीच असते. आयुष्य पडलेलं आहे फिरायसाठी, पण घरदार सोडू नका, कारण की आयुष्यात दोन्ही महत्त्वाचं आहे, घरदारही महत्त्वाचं आहे आणि फिरणे महत्त्वाचं आहे, पण एकालाच महत्त्व देऊ नका. हेच दिवस आहे घरी राहायचे, म्हणजे बॅचलर असताना आईबाबांपाशी राहणं, एन्जॉय करणं, कारण की जेव्हा एक लग्न होऊन जाते तर तुमचा तुमचा एक परिवार होऊन जातो आणि मग ती मजा राहत नाही. बस एक जाणं आहे, प्रोग्राम अटेंड करणं आहे, फेस्टिवल अटेंड करणं आहे आणि वापस रिटर्न येणं आहे. त्यानंतर मुलं बाळ होऊन जातात, मग तर तेही खतम होऊन जाते. तर हे जे फ्रीडम आहे आता, तर हे जगून घेतलेलं बरं, घरी राहून घेतलेलं बरं. म्हणजे कसं आईबाबाला पण बरं वाटते की मुलगा आला आहे, 4 दिवस राहिलेला आहे. नाहीतर 6-6 7-7 महिने घरी राहायला भेटतसुद्धा नाही. शोकांतिका आहे आमच्या आयुष्यातली. खूप जणांना वाटते खूप फिरतो हा, पण काय आहे, आमच्यासारख्या मिडल क्लास मुलाला काय पाहिजे, 3 ते 4 महिने काम करायचं, पैसा साठवायचा आणि मग फिरायला जायचं. लिटरली सांगतो की मी जानेवारी महिन्यापासून पैसे सेव्हिंग करत गेलो आणि नंतर मी एप्रिल महिन्यात प्लॅन केला की नाही अयोध्येला जायचं. पण त्याआधी मी प्लॅन केला होता की घरी जायचं एक 3-4 दिवसासाठी. पण मग नंतर मला माहीत पडलं की 9, 10, 11 हे कंपनीला हॉलिडेज आहेत, सुट्ट्या आहेत. तर म्हटलं चला अयोध्येला जाऊन येऊ. नाहीतर माझा विचार होता की 3-4 दिवस घरी जायचं, राहायचं आणि रिटर्न यायचं. पण मग म्हटलं नाही चला अयोध्येला जाऊ. तर जेव्हा मी कंपनीत 1-2 जणांना सांगितलं त्यांना मूर्खपणा वाटला, पण आज त्यांचेच मला मेसेज होते, मान गए गुरु, तुम्ही करून दाखवलं. जेव्हा लोक तुम्हाला म्हणतात ना की हे अशक्य आहे, काय मूर्खपणा करतोय, नको करू, नाही होणार, तेव्हा प्रॉपर प्लॅनिंग करून, प्रॉपर मॅनेजमेंट करून आहे ना ते तुम्ही करून दाखवा त्यांना. कारण की आपण आपल्या माइंडमध्ये सेट करून ठेवतो की यार नाही होणार, नाही होणार म्हटलं तर होतच नाही. किंवा सराउंडिंगच्या 3-4 जणांनी म्हटलं यार नाही होणार, कशाला करतोय मूर्खपणा, तर मग ते तुम्ही जर तुमच्या डोक्यात भरून घेतलं तर मग तर अजिबातच होणार नाही. तर ते 4 लोक काय म्हणतील ना, त्यांना फाट्यावर मारा आणि मन जे म्हणाल ते करा, मनाचं ऐका.
तर पेटपूजा झालेली आहे आणि आलूचा पराठा आणि एकदम फ्रेश बनवून दिला त्या मुलाने. तर बायपासला आहे हे हॉटेल, छोटीशी टपरी होती दिसली तर. आणि इकडे खानपान थोडं स्वस्त आहे. आता मी एक आलूचा पराठा, 2 पाणी बॉटल बिसलेरी आणि एक चहा घेतला, 70 रुपये घेतले त्या मुलांनी फक्त. आपल्याकडे पराठ्याचेच फक्त 40 रुपये होतात आणि 2 वॉटर बॉटल म्हटलं तर 20 20 40, 40 40 80 आणि 10 रुपयाचा चहा म्हटलं तर टोटल 90 रुपये होतात. पण 10-20 रुपये इथे रेट कमी आहे. तर आता इथून प्रयागराज 159 किलोमीटर आहे. आपला रूट तोच आहे, प्रयागराज, रिवा, जबलपूर. तर खूप छान असं या ट्रकवर लिहिलेलं आहे, जो प्राप्त है वही पर्याप्त है. तर खरी गोष्ट आहे, जेवढं भेटलेलं आहे ना तेवढंच पुरेसं आहे, त्यातच समाधान मानायला शिका. खूप छान असं, नाहीतर ट्रकवर शक्यतो अशा गोष्टी लिहिलेल्या नाही राहत, बट इथे मोटिवेशन भेटलेलं आहे आपल्याला. हाव नाही ठेवली पाहिजे मनात, बरोबर भेटते जे भेटायचं आहे. तर 11:45 झालेले आहेत आणि आपण पोहोचलेलो आहो प्रयागराजला. आणि आता काकडी खाऊया आपण छानपैकी, मस्त थंडी थंडी कुठे भेटते आपल्याला बघावं लागेल, कारण की गंगा नदीची काकडी आहे ही. तर आपण काकडी खाऊया. तर काकडी खायला थांबलो होतो आणि गंगा नदीचं इथे जवळच पात्र आहे आणि इथे भरपूर शॉप्स आहेत, तर तुम्हाला दाखवतो. इथे भरपूर असे शॉप्स आहेत. तर म्हटलं चला काकडी खाऊया. खीरा म्हणतात इकडे, एक नंबर. एकदम गोड आहे आणि यामध्ये पाण्याचा कंटेंट खूप आहे. तर छानपैकी काकडी खाल्ली, खीरा म्हणतात इकडे. तर आता निघूया. हरभरा पण आहे इथे, आणखी काय आहे माहीत नाही.
काही असो ना असो, पण UPमध्ये ट्रॅफिक भरपूर आहे. आणि आपण आता क्रॉस करतोय गंगा नदी. तर खूप मोठं असं पात्र आहे गंगा नदीचं. आगे रुकेंगे. हा, रुकतो. काय यार, मी काही सेलिब्रिटी नाही हो. सेल्फी काढायचा आहे भाऊला. प्युअर लोखंडाची ब्रिज आहे आणि हे आता बनवलेले आहेत आणि तिकडे नवीन ब्रिजचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, ते आपल्याला दिसतंय. म्हणजे काकडी खाल्ली ना, तर ती ही गंगा नदीच्या पात्रातली आहे. इथे खूप अशा लोकांनी वाड्या बनवून ठेवलेल्या आहे खाली. टरबूज, काकडी, हरभरा असे ते तिथं पिकवतात आणि ते खाऊ घालतात. खूप मोठं पात्र आहे गंगा नदीचं. तर त्यांनी सेल्फी काढली आणि विचारपूस केली, कुठून आले, कसे आले, कुठे चालले. तर लोकांना भारी वाटते जर अदर स्टेटचा माणूस त्यांच्या स्टेटमध्ये येतोय आणि फिरतोय तर, म्हणजे इथल्या लोकांना. तसं तर प्रत्येक स्टेटच्या लोकांना वाटते बाहेरचे लोक जेव्हा येतात तर. आणि मेहमान नवाजी हे UPवाले व्यवस्थित करत आहे, म्हणजे जसं त्यांच्याबद्दल ऐकलं त्यापेक्षा तरी चांगलं आहे. तर आता आपण संगमाच्या दिशेने जाऊया आणि तिथनं मग रिवा. आता गुगल मॅपची गरज नाही आपल्याला, कारण की फिरलो इतकं की रस्ते माहीत होऊन जातात. तर 1 वाजलेला आहे आणि इथून जबलपूर आहे 340 किलोमीटर. आणि आता एक वेळा आपण रिफ्यूल करून घेऊ, कारण की UPमध्ये पेट्रोल हे जे आहे ते स्वस्त आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या तुलनेत. तर एकदा आपण इथं रिफ्यूल करून घेऊ आणि म्हणजे टेन्शन फ्री होऊन जाते. तर चला आता निघूया. आता जेवण करायला थांबावं लागेल एक वेळा, पण आताच नाही, मला भूक नाही आहे, कारण की आपली मशीन चालूच आहे ना सकाळपासून. तसं इथं आहे म्हणा हॉटेल, बट आपल्याला आता भूक नाही आहे. सकाळी पराठा खाल्ला होता, त्यानंतर काकडी खाल्ली, त्यानंतर बिस्किट खाल्लेत, त्यानंतर बेलाचा ज्यूस पिलो. म्हणजे चालूच आहे मशीन, <laughs> बंद नाही आहे. गाडीपेक्षा तर कन्झम्पशन माझं जास्त आहे.
चला, आता MPमध्ये गेल्यावर जेवण करूया. तर टोटल सकाळपासून 900 रुपयाचं पेट्रोल आपण टाकून घेतलेलं आहे, 930 रुपयाचं. आता काही टेन्शन नाही. आता जबलपूरला गेल्यावर एक वेळा रिफ्युलिंग करावं लागेल. तर 1:30 वाजून गेलेला आहे आणि ऑफिशियली आता आपण एंटर करतो आहे मध्य प्रदेशमध्ये. तर जबलपूर इथून आता किती राहिलं मी चेक नाही केलं आहे. तर आता आपण ऑफिशियली मध्य प्रदेशमध्ये आलेलो आहोत आणि आता इथून रस्त्याची वाट लागलेली आहे रिवापर्यंत. आणि रिवाचा बायपास रोड आहे तो पण काही तसाच आहे. आता त्या साईडनी तर रस्ता खराब होता थोडाफार, आता या साईडनी कसं आहे माहिती नाही. पण त्या दिवशी लिटरली रात्रीची वेळ होती आणि मी एक तर मला उशीर होत होता, उशीर म्हणजे अंधार झाला होता आणि मला 9 वाजेपर्यंत ॲट एनी how condition प्रयागराजला पोहोचायचं होतं. तर गाडी 60-70 60-70 80 या स्पीडने चालवली. ते असे मूर्ख लोक रॉंग साईड येतात आणि ते पण इकडून येत आहेत. वा. तर आता मी आहे मैहर आणि जबलपूरच्या मधात आणि जबलपूर इथून आहे 140 किलोमीटर, कटनी राहिलं आहे 37 किलोमीटर. तर मी आता रिफ्युलिंग करायला थांबलो होतो आणि रिफ्युलिंग केलं तर पेट्रोलची चक्क प्राईस बघितली तर 107 रुपये होती. MPमध्ये आहो मी आणि 107 रुपये आहे पेट्रोल. आणि सकाळी मी उत्तर प्रदेश म्हणजे UPला अयोध्येला पेट्रोल टाकलं, प्लस UP MPच्या बॉर्डरवर मी रिफ्युलिंग केली होती, तर तिथे चक्क पेट्रोल होतं 95 रुपये 42 पैसे, 95 रुपीज 42 पैसे. तर तब्बल 12 रुपयाचा फरक आहे. विचार करा, जर तुम्ही 5-6 लिटर किंवा 10 लिटर पेट्रोल टाकता तर तुमचे 120 रुपये जास्त जातात जर 10 लिटर पेट्रोल टाकलं तर. तर वेळ झाली आहे 5:30 आणि छान इकडे सूर्यास्त होत आहे आणि रस्ता आता नागपूरपर्यंत असाच आहे. आणि नागपूरहून घरी जायला पण रस्ता सिमेंटचा नाही, तर 126 किलोमीटर आहे नागपूरहून माझं घर. 126 प्लस 20 146 किलोमीटर आहे, सॉरी 146 किलोमीटर आहे. तर रस्ता खूप चांगला आहे, फक्त लास्टचे जे 20 किलोमीटर आहे तर माहीत नाही आता तो रस्ता झाला आहे की नाही.
तर वेळ झाली आहे 7:45 आणि मी पोहोचलेलो आहोत जबलपूरला. म्हणजे जबलपूर आलेला आहे एक 10 ते 12 किलोमीटर. आणि आजचा टोटल रन जो झाला आहे तो 580 किलोमीटरच्या जवळपास झालेला आहे, जो की होता श्रीराम जन्मभूमी अयोध्या ते जबलपूर. आणि आता आज रात्री आपण जबलपूरला मुक्काम करू. तसं तर मला पुढे पण जायचं होतं, मी जाऊ शकत होतो, पण प्रॉब्लेम असा आहे की हा जो रूट आता क्रॉस होतो तर टोटल जंगल एरिया आहे. पेंचमधून सिवनीनंतर भरपूर जंगल आहे, त्यामुळे नाईटला ट्रॅव्हल करणं किंवा नाईटला राईड करणं मी अवॉइड करत आहोत. आणि तसं पण मला काही राष्ट्रपती पुरस्कार नाही मिळणार आहे, तर निवांत उद्या निघणार आणि घरीच जायचं आहे आणि 2-3 दिवस निवांत घरी आराम करायचा आहे. तर आशा करतो की आजचा तुम्हाला मोटोव्लॉग आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. आणि तुमच्या मित्रांनासुद्धा सांगा माझं चॅनल सबस्क्राईब करायला. तुमच्या सपोर्टनी, तुमच्या प्रेमाने मी आज अयोध्येपर्यंत येऊन पोहोचलेलो आहो. असंच तुमचं प्रेम आणि सपोर्ट राहिलं तर मी एक दिवस भारत भ्रमंतीचं स्वप्न जे माझं आहे ते मी पूर्ण करेल. महाराष्ट्र से आए हैं? अयोध्या गए थे.